मंडळी, ह्या ठिकाणी मी चार टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर एका कढईमध्ये दोन ते तीन चमचे फुटाणे भाजून घेतले. त्यामध्येच हे टोमॅटो बारीक कट केलेले आहेत ते टाकून घ्यायचे. काश्मीरी मिरच्या आहेत ते दोन ते तीन टाकायच्या. त्यानंतर लसणाच्या चार ते पाच पाकळ्या आणि चिंच थोडीशी टाकायची आहे. वरतून थोडंसं तेल टाकायचं आणि छान असं हे टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आणि ह्याची छान अशी प्युरी बनवून घ्यायची आहे या पद्धतीनं. त्यानंतर एका कढईमध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये जिरा आणि मोहरीचा तडका देऊन घ्यायचा. त्यानंतर एक चमचा उडदाची डाळ घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि कढीपत्त्याची पानं आहेत ती चार ते पाच घाला. लसूण बारीक कट करून घालायचा. त्यानंतर काश्मीरी पावडर एक चमचा, जिरा पावडर, धना पावडर पाव चमचा, हळद आणि गरम मसाला हे सगळे मसाले व्यवस्थित असे यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर प्युरी यामध्ये कढईमध्ये घालून घ्यायची आणि छान असे मिक्स करून घ्यायचे. वरतून चवीपुरतं मीठ घालायचं आणि तेल सुटेपर्यंत ही चटणी आहे ती परतून घ्यायची आहे. तर अप्रतिम चवीची अशी ही टोमॅटो चटणी नवीन पद्धतीची तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.